सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
भारत माता की जय. भारत माता की जय.
कोपरगाव शहरातील तब्बल एकशे पासष्ट फूट उंचीवर क्रेनच्या साहाय्याने फडकणाऱ्या तिरंगा ध्वजाला बघून झेंडा ऊंचा रहे हमारा, विजय विश्व तिरंगा प्यारा या गीताच्या ओळी अनुभवायास मिळाल्या आहेत. भारताचा अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. प्रत्येक भारतीय आपापल्या पद्धतीने देशप्रेम व्यक्त करत असतो. कोपरगाव शहरातील साई मौनी क्रेन सर्व्हिस मालक शेखर झगडे यांनी साई कॉर्नर येथे क्रेनच्या साहाय्याने तब्बल एकशे पासष्ट फूट उंचीवर तिरंगा ध्वज फडकवत आपले देशप्रेम व्यक्त केले आहे. सदर तिरंगा ध्वज सर्वांच्या आकर्षणाचा केंद्र ठरला असून रस्त्यावर ये जा करणाऱ्या नागरिकांनी यावेळी मोठी गर्दी करत या ध्वजाचे फोटो सेशन केले आहे. संपूर्ण जिल्ह्यात या उंच ध्वजाची चर्चा होत असून सर्वत्र झगडे यांचे कौतुक होत आहे. त्यांनी आज दिवसभर आपले क्रेन तिरंगा लावून कोपरगाव शहरातील नगर मनमाड महामार्गालगत साईबाबा कॉर्नर या ठिकाणी उभे करत ध्वजास मानवंदना दिली आहे. यावेळी भरत मोरे, बाळासाहेब हुरे, निलेश इंगळे, अविनाश निकम, किशोर देवकर, प्रसाद नरोडे, इंद्रजित पांडे, राज शेख, दिलीप पवार, दिलीप गोदे, विठ्ठल गोदे, प्रदीप गोदे, मोहम्मद राजा शेख, संतोष बैरागी, अमोल शेलार आदीसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम आज स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीयांना, कोपरगावकरांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आज अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस संपूर्ण भारत देशात आणि जगामध्ये जिथे जिथे आपला भारतीय राहतो त्याच्या मनामध्ये आज मोठ्या उत्साहात साजरा होतो आहे. त्याचप्रमाणे आमच्या कोपरगाव शहरामध्ये आमचे शेखर भाऊ झगडे, त्यांची मित्र कंपनी आमचे किशोर भाऊ जगताप, त्यांची सर्व किशोर भाऊ देवकर यांची सर्वच टीम कोपरगाव शहरामध्ये गेल्या तीन वर्षापासून या क्रेनच्या साहाय्यानं खऱ्या अर्थानं पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी कमीत कमी वीस ते पंचवीस किलोमीटर दूरवर रस्त्यावर येणारा माणूस किंवा शहरातला माणूस तो थोडासा जरी उंचावर गेला तर हा झेंडा, तिरंगा झेंडा त्याला फडकताना दिसतो आणि मनोमनी आनंद होतो. आपण या भारत देशाचे पुत्र आहोत, आपण या भारत देशाला जन्म, भारत देशात जन्माला आलो. खऱ्या अर्थानं हे जे काम करतायत यावर्षी यांनी पन्नास मीटर एकशे पासष्ट फूट उंचावर हा झेंडा लावलाय. हा झेंडा मी शहरातून माझ्या बिल्डिंगवर बघितला. बघितल्यानंतर मला किशोर भाऊचा पण फोन आला का भाऊ या ठिकाणी आम्ही झेंड्याचं अनावरण केलंय, झेंडा लावलाय, झेंडा आपला इथे तिरंगा फडकलाय, तुम्ही या कार्यक्रमाला. खरंच इथं आल्यानंतर इतका आनंद वाटला. आज देशाचं स्वातंत्र्य झालंय. खऱ्या अर्थानं जे आपले स्वातंत्र्यवीर असतील, आपले क्रांतीवीर असतील आणि ज्यांचं बलिदान गेलं, खऱ्या अर्थानं हा झेंडा लावून आज मनस्वी आज त्या स्वातंत्र्यवीरांचं, त्या क्रांतीवीरांचं मनोमन आज त्यांचं मनापासून त्यांचे आभार मानावं लागेल. कारण आपण आज या उघड्या छताखाली आज स्वातंत्र्यानं आणि लोकशाहीमध्ये जगतो आहोत. खऱ्या अर्थाने त्या सर्वांना मी वंदन करून आजच्या पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या मी सर्व भारतीयांना, सर्व कोपरगावकरांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गेल्या तीन वर्षापासून आपण सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टच्या दिवशी जास्तीत जास्त उंचावर झेंडा लावण्याचा प्रयत्न करतो. आपली देशसेवा किंवा आपल्या भारताबद्दल, आपल्या देशाबद्दल आपल्याकडं साधन असतानाही आपण जर काही करू शकत नाही, त्याचं दुःख मला वाटतं. त्यामुळे आपल्याकडे हे साधन असल्यामुळे आपण याचा काहीतरी चांगल्या प्र- प्रकारे उपयोग केला पाहिजे. यासाठी आम्ही मागच्या गेल्या तीन वर्षापूर्वी छत्तीस मीटरवर, म्हणजे साधारण एकशे पंधरा फुटावर हा झेंडा लावत होतो. यावर्षी आपण पन्नास मीटर म्हणजे एकशे पासष्ट फुटावर हाईटवर झेंडा लावण्याचा प्रयत्न केला आहे. झेंडा वंदनाचा जो टायमिंग असतो त्याप्रमाणे सकाळपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपण हे ठेवत असतो दर पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी.